श्रीहरी जगतपिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा. श्री ऐका सत्यनारायणाची कथा. उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली होती द्रव्यानी. होती व्यापारी साधुवाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्कामुख बोले त्यास ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे, मनोवांछित फळ मागावे, चरणी श्री हरीशा लागावे. आला घरास वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवाण. तयास नव्हते काही संतान, म्हणून नवस केला वाण्यान. पती पत्नी सजाहली जाण, कन्या ही झाली त्यास रूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगी यांची ही कथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा. ऐका सत्यनारायणाची कथा. श्री ऐका सत्यनारायणाची कथा. लीलावतीन काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधुवाण्यान. लग्न कन्येचे होता मानान, घालीन पूजा मोठ्या थाटान. सुतकांचन नगरी धाडीला, वर एक वैश्यपुत्र ठरविला. केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला थाटान. व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून रुष्ट झाले भगवान. जावयासह आला तो वाणी, कराया धंदा आपला मानानी. नगर ते होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे. चंद्रकेतूच्या महालातून चोरांनी द्रव्य नेले चोरून. राजदूताने पाहिली चोरी, आला तो चोर वाण्याच्या दारी. चोरीचे द्रव्य तेथे टाकून पळाला चोर दूत पाहून. साधुवाण्यावरी आला आळ, दोघासी कैद केले तात्काळ.
करता आणि करविता काय घडवितो आता, काय घडवितो आता. ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा. लीलावतीस दुःख झाले बहु झाले, लीलावतीस दुःख बहु झाले, घरीही द्रव्य चोरीला गेले. दोघीही मागू लागल्या भिक्षा, पूजा न केल्याचीच ही शिक्षा. होते ब्राह्मणा घरी पूजन, आली कलावती ते पाहून. घरी सांगून तिने मातेला, घातली पूजा त्याच वेळेला. चंद्रकेतूच्या तेव्हा स्वप्नात, देव जाऊनी देती दृष्टांत. दोघे निर्दोष असती व्यापारी, सोडूनी द्यावे त्यांना सत्वरी. सुटता कैदेतून तो वाणी, निघे भरुणी नौका द्रव्यानी. जाहली इच्छा तोच देवाची, परीक्षा घेण्या साधुवाण्याची. येऊनी म्हणती त्यास भगवंत, ठेविले काय आहे नौकेत? म्हणे तो नौका माझी तरलेली, वेली व पाणी याने भरलेली. हो खर तुझ हे बोलून, यती ते बसले दूर जाऊन. द्रव्य गेले व पाने पाहिली, क्षमायतीची त्याने मागितली. वेली पाणाचे द्रव्य बनवून, दिले यतीने त्यास परतून. बांधवा संघे साधुवाण्यान, केले नारायणाचे पूजन. ठेव हृदय सत्यता, श्रीहरीस पूजिता, श्रीहरीस पूजिता. ऐका सत्यनारायणाची कथा, श्री ऐका सत्यनारायणाची कथा.